मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण मिळाल्याने मराठा समाज बांधव तसेच भाजप मिरज विधानसभातर्फे फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा. सरकारने दिलेले आरक्षण न्यायालयात टिकणारे, मराठा समाज दिलेल्या आरक्षणावर समाधानी. विलास देसाई. गेली कित्येक वर्ष प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा बाबतचा आज ठोस निर्णय होऊन कायद्यात रूपांतर करण्यात आले. आज मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन पार पडले. या अधिवेशनात बहुमताने या मराठा समाजाच्या बाजूने मतदान करून दहा टक्के स्वतंत्र आरक्षणावर शिक्कामोर्तब झाला. मराठा आरक्षण मंजूर झाल्याने आज मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. युवा नेते सुशांत खाडे यांच्या नेतृत्वाखाली आज मिरज विधानसभा क्षेत्रातील भाजप पदाधिकारी आणि सकल मराठा समाज यांनी एकत्र येऊन महायुती सरकारचा जयघोष करून विलासराव देसाई, अशोकभाऊ पाटील कोकळेकर, तानाजी भोसले, अक्षय मिसाळ, दादासाहेब पाटील, संतोष माने, विजय धुमाळ यांच्यासह मराठा समाज बांधवांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला. यावेळी मोहन वाटवे, धनंजय कुलकर्णी, अनिल हारगे, सूर्यकांत शिंगणे, जयगुण कोरे, शिवसेना eknathshinde गटाचे किरणसिंह राजपूत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. सरकारने दिलेले आरक्षण न्यायालयात टिकणारे असून समाधानी असल्याचं विलास देसाई यांनी सांगितलं. महायुतीने मराठा आरक्षण प्रश्न निकाली काढल्याबद्दल मोहन वाटवे यांनी आभार मानले आहेत.
आज सकाळी आम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होतो, अपेक्षेप्रमाणे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण घटनेच्या तीनशे बेचाळीस तीन अन्वये पंधरा चार, पंधरा पाच आणि सोळा चार या कलमानुसार टिकणारं आणि घटनात्मक आरक्षण दहा टक्के जाहीर केल्याबद्दल पहिल्यांदा मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, युती सरकार, devendrafadnavisजी, अजितदादा पवार यांचं अभिनंदन करतो. आणि जरी दहा टक्के आरक्षण, दहा टक्के ही संख्या जरी कमी असली, परंतु आज घडीला हे जे घटनात्मक आणि कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलेलं आहे ह्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि संख्येचा विचार करता घटना जे आहे दहा टक्के ते वाढवता येऊ शकते, परंतु आत्ता जे मिळाले हे आमच्या मराठा समाजाचे विद्यार्थी विद्यार्थिनींच्या शिक्षणाच्या दृष्टीने अतिशय योग्य आहे. यामुळे बरेचसे आमचे प्रश्न सुटणार आहेत आणि त्याचा विचार करून आम्ही या सरकारचं आता अभिनंदन केलेलं आहे. पुन्हा एकदा मी मराठा क्रांती मोर्चा, मराठा आरक्षण समिती, अखिल भारतीय मराठा महासंघ, अखिल भारतीय मराठा सेवा संघ या सर्व संघटनांच्या वतीनं या सरकारचं जाहीर अभिनंदन करतो. विशेष करून सुरेशभाऊ खाडे, ज्या ज्या वेळेला मी त्यांना क्रॉस करायला गेलो, मी दोन दिवसापूर्वीच त्यांच्या विरोधातच बोललो होतो की जे आमदार मराठा समाजाच्या विरुद्ध मतदान करतील त्यांना आम्ही उलटं करू, परंतु भाऊने मला सांगितलं होतं आणि eknathshinde साहेबांनी सुद्धा मला परवा दिवशी कोल्हापूरला भेटले होते, साहेबांनी सांगितलं होतं की तुमच्यासारखाच निकाल होईल आणि त्यांनी आपले शब्द खरे करून दाखवले. याबद्दल मी पुन्हा एकदा या युती सरकारचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती आणि ती शपथ खरी करून दाखवणारा खरा मराठा मुख्यमंत्री असा आमच्या या महाराष्ट्राला भेटला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्यामध्ये आता काही संघटना त्या बिलाची होळी सुद्धा करायला लागलेत, परंतु आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी कायदा समजून घ्यावा. जे घटनात्मक आणि कायदेशीर आरक्षण दिलेलं आहे ह्याला कुठेतरी आधार आहे. मी मुद्दाम तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की घटनेचे तीनशे बेचाळीस तीन आणि सोळा चार पंध सोळा चार सोळा पाच आणि पंधरा सोळा चार याप्रमाणे जे आरक्षण दिलेलं आहे त्यामुळे हे टिकणार आहे. आणि या आरक्षणाला जर कुणी आव्हान दिलं तर ते व्हीजेएनटी, एन टी आणि ओबीसीचं आरक्षण धोक्यात येऊ शकते. एस सी बी सी खाली दिलेले हे दहा टक्के आरक्षण धोक्यात येत नाही, या गोष्टीवर आमचा विश्वास आहे. काय झाले, काही लोक अभ्यास न करता बोलतात, काही लोक वरनं जे आदेश येतो त्याप्रमाणे बोलतात. माझं मराठा समाजाला एवढंच आव्हान आहे, कुणी एकमेकाची दिशाभूल करू नका. या युती सरकारनं आपल्याला जे आरक्षण दिले, जे पदरात पडले ते अगदी तुम्ही स्वीकारा, त्याच्यामुळे खूप प्रश्न सुटणार आहेत. आणि समाजामध्ये गैरसमज जे पसरवले जातात ते आता आम्ही तुमच्या बाबतीत तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो की कुणी या गोष्टी विश्वास ठेवू नका. खरोखर दहा टक्के आरक्षण टिकणारं दिलेलं आहे आम्हाला. सोयरेच्या विषयाबद्दल जरांगे पाटील पुन्हा आता काय भूमिका घेतात ते माहीत नाही, परंतु सगळे सोयरे हा शब्द अडचणीचा आहे, कारण ते ब्लड लाईन आईकडनं घ्यायची काय वडिलांच्याकडनं घ्यायची ह्याच्याबाबत ह्याच्याबाबत मतभेद आहेत. आणि आता जो कायदा केला हा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता, म्हणजे कुठल्याही समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची सुद्धा काळजी या समा सरकारनं घेतलेली आहे.
लक्ष लागलेल्या आजच्या या मराठा समाज आरक्षणाच्या निर्णयाकडं सर्वांचे डोळे लागले होते आणि खास विशेष अधिवेशन माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री माननीय devendrafadnavis साहेब तसंच उपमुख्यमंत्री ajitpawar साहेब यांनी अगदी योग्य रीतीनं पूर्ण नियोजन करून आजचं अधिवेशन बोलवलं होतं. हे आज दिसून आलं आपल्याला. ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाला मान्यता आज देण्यात आली, घटनेचा पूर्ण विचार करून कायद्याच्या चौकटीत बसून दहा टक्के हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता याला कुठलंही आव्हान दिलं तरी हे कोर्टामध्ये मजबूत राहील अशा पद्धतीचं हे आरक्षण आहे. काही याच्यामध्ये मराठा समाजातल्या संघटना अपप्रचार करत आहेत, परंतु ज्याप्रमाणे आता देसाई साहेबांनी सांगितलं की जे आता आपल्याला मिळालं आहे ते घेऊन हळूहळू त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा करता येईल. आणि हे शिवसेना ठाकरे आपले शिंदे गट, आमचं भाजपा आणि राष्ट्रवादी ajitpawar गट, आर पी आय अशी यांचं सगळ्यांचं जे सरकार आहे यांनी एक शब्द दिला होता की थोडी वाट बघा, थोडा जरा धीर धरा, आम्ही तुम्हाला आरक्षण मिळवून देऊ. आणि आज ते या आमच्या सरकारनं पूर्ण केले. याबद्दल सर्व जनतेच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं आम्ही सर्व बांधवांच्या वतीनं या सरकारचं जाहीर आभार मानतो. आणि यापुढं मराठा समाजाला कुठलाही यातून त्रास होणार नाही हे ते त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे ठामप्रमाणपणे eknathshinde साहेब, फडणवीस साहेब, ajitpawar यांच्या पाठीमागं ठाम उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.